Hello everyone, welcome to my channel Steno by Sangram. Thumbnail पाहून तुम्हाला कळलंच असेल की आज कोणता विषय. तर आज थोडा वेगळा टॉपिक घेऊन आलो की स्टेनोचा अभ्यास कसा करायचा. तुम्ही करायला तयार असता, पण कसं सुरुवातीपासून जर नीट वे भेटला ना की स्टेनोचा अभ्यास करायचा कसा असतो, म्हणजे माहीतच नसेल काय करायचं तर आपण शेवटपर्यंत नीट पोहोचणार नाही, तेवढं पक्कं होणार नाही जेवढं पाहिजे. स्टेनोचे स्पीड वाढायला ना मेन म्हणजे आपले कॉन्सेप्ट क्लिअर पाहिजे. कोणत्याही गोष्टीला जर कॉन्सेप्ट क्लिअर असेल तरच. आता मॅथ समजा उदाहरणार्थ मॅथ घेतलं, ते फॉर्म्युले नीट पाठ असेल, ते फॉर्म्युला कसा आला हे असेल, तर फॉर्म्युला विसरलं तर आपलं तयार करून मग ते म्हणजे आन्सर का आपण काढू शकतो. पण का कन्सेप्ट क्लिअर असेल तेव्हा मग आपलं कन्सेप्ट क्लिअर व्हायला काय करायला लागलं, नीट वे भेटला पाहिजे अभ्यास कसा करायचा. तर आज मी ते सांगतो. व्हिडिओ थोडा लॉंग होईल पण तुम्ही पूर्ण बघा, फायदा होईल. जर तुम्ही सुरुवातीपासून म्हणजे तुम्हाला जर सुरुवात करायची असेल किंवा आता सुरुवातच असेल तर हे व्हिडिओ तुम्हाला लई फायदेमंद ठरणार आहे. म्हणजे तुम्ही जर स्पीडला लागले असाल तरच म्हणजे हे तुम्हाला एवढा बी फायदा नाही होणार. पण समजा तुम्ही स्पीडला लागलेत पण तुमची स्पीड कमी आहे किंवा आधी जर कन्सेप्ट थोडे क्लिअर नाही आहे तर तुम्हाला परत सुरुवातीपासून जर तुम्हाला रिव्हिजन सारखं करायचं असेल ना तर मग तुमच्यासाठी हे चांगला ठरू शकतो. तर काय करायचं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. ठीक आहे, पहिलं सगळ्यात पहिलं काय असतं, पहिले एक ते पाच धडे आहेत ना, म्हणजे पहिले पाच धडे विरामचिन्हापर्यंत, व्यंजने, स्वर, स्वर कुठे द्यायचं ते, संकेत रेखाचे स्थाने आणि विरामचिन्ह, ते हे पाच धडे येतं ते एकदम महत्त्वाचे येतं. म्हणजे त्यातला पहिला जो धडा आहे तो गिरू गिरू इतका वेळ चांगला करा. व्यंजन आहे ना, क क ग कसं आहे ते थोडे पाठ केलं, पहिले पाच झाले का तुम्ही जगातला कोणता बी शब्द काढू शकता ना. कोणताच सांगू मी सांगितलं कमळ, कदम, कोणतं सांगू तुम्हाला काढता येणारच आहे. किती अवघड का सांगे ना, परमेश्वर वगैरे किती का अवघड सांग तुम्हाला, म्हणजे ते संकेत रेखा तर काढता येणारच आहे. पण त्याच्या पुढचे धडे जे आहेत ना पाचच्या पुढचे, ते तुम्हाला स्पीड वाढायसाठी काम येईल. समजा तुम्ही पूर्ण संकेत रेखा काढण्याऐवजी जर शॉर्टकट केलं, र म्हणजे कसं आहे, र इतकं काढू जर अंकुश काढलं तर सोपं आहे. असं तुमचं पाचच्या पुढचे जे धडे आहेत ते स्पीड वाढायसाठी. मग त्यामुळे आपलं काय करायला लागलं, कोणते बी शब्द काढायचे पहिले पाच पक्के करायचे एकदम. तर पाचवा तर काही नाही, पाचवा लय सोपं आहे, विरामचिन्ह फुल स्टॉपच्या जागी फुली द्यायची वगैरे वगैरे, ते सोपं आहे पा पाचवा धडा. ठीक आहे, पण पाचचे पुढचे जे आहेत ना ते नियम एकदा पक्के करायचे आहेत आपल्याला. बरं, आता मी म्हणतो पक्के करायचे, पक्के करायचे, करायचे कसे, नुसतं वाचून काढायचे, आपोआप ध्यानात राहते. पहिले पाच चांगले करा आणि नंतरचे जे पाचचे पुढचे जे नियमाचे आहेत ना ते मग समजा एकदा दोनदा वाचा, जेवढे ध्यानात राहते तेवढे. तुम्हाला नाही नियम अप्लाय करता आला तर तुम्हाला कसं बी मला तर म्हणजे शब्द तर काढता येणारच आहे ना, थोडे थोडे वापरून. समजा एखाद्या शब्दात ते रचा अंकुश वापरू शकतो, नचा वापरू शकतो, एखादं म्हणजे वर्तुळ आलं, लंबवर्तुळ आलं, इतकं म्हणजे सगळे मोठा शब्द आला आणि तेवढं सगळं यूज करायचं आहे. तुमचं किमान एक तरी यूज होईल ना, म्हणजे थोडं का तुमचं कन्सेप्ट क्लिअर होणारच आहे. एकदा दोनदा सगळे नवीन वाचा, तुम्हाला जेवढे लक्षात राहतील तेवढे, आणि लगेच एकाच दिवशी सगळे नका वाचू, थोडे थोडे वाचा. वाटलं तर आज हे हे दोन धडे घेतले, उद्या हे तीन, हे एक दोन, तुमच्या मनावर. फक्त काय करा, एक दोन वाचा, जेवढे ध्यानात राहील तेवढे अप्लाय करायचा प्रयत्न करायचा. बरं, आणि आपले धडे संपले त्याच्या खाली दोन अभ्यास असतात, दोन म्हणजे सॉरी चार अभ्यास असतात, ते दोन शब्दाचे आणि दोन पॅसेजचे असतात. तर ते शब्द आहे ना तुम्हाला ते चांगले पाठ करायचे शब्द, गिरू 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 बऱ्याच वेळ करायचे जिथपर्यंत तुम्ही गेले असाल किंवा तुमचे चालूच असेल तर चालू चालूच मध्ये बऱ्याच वेळेस बऱ्याच वेळेस गिरू गिरू काढायचे शब्द. आणि पॅसेज जे आहेत ना ते जर शिकत असताना तर चालूमध्ये तुम्ही ते बऱ्याच वेळेस करावं लागणार आहे, ध्यानात ठेवा. प्रॅक्टिस लई लागते बरं का स्टेनो जर चांगलं करायचं असेल तर, बरीच प्रॅक्टिस करा म्हणजे तुमचा फायदा होईल. बरं, आणि तुमचं बरंच झालं आहे आणि तुम्हाला परत रिव्हिजन सारखं करायचं असेल तर मग कमीत कमी एकदा का होईना गिरून काढा. आणि हे पॅसेज मी म्हणतो बघून गिरविले तरी चालेल, काय अडचण, फक्त काय आपल्या हाताखालून तर गेले पाहिजे ते शब्द, हे जास्त महत्त्वाचं आहे त्याच्यात. तर ठीक आहे, कळलं एवढं पहिलं पॉईंट म्हणजे पहिला मुद्दा हे होता. आणि दुसरं काय आपलं हे झाल्यावर मग उरते शब्दचिन्ह. शब्दचिन्ह हे आपल्याला असं नाही की आता मी कसं म्हणलो की नियम आहेत ते एकदा दोनदा वाचा जेवढं ध्यानात राहील नाही तर नाही राहील, पहिले पक्के करा. पण शब्दचिन्ह पक्के होऊ नाही होऊ दररोज वाचायचे. एकदा पूर्ण पाठ करायला लावतोच आपण, जर शिकत असताना स्वतः म्हणजे चालू चालू मध्ये तर आपल्याला पाठ करावंच लागते. तुमचे सर लोक असतील तर म्हणते एवढे एवढे शब्दचिन्ह उद्याच उद्या झाले पाहिजे, ते तुम्हाला पाठ करावंच लागेल. पण त्याच्यानंतर पाठ म्हणजे तुम्ही पुढे गेले तर आधीचे बी शब्दचिन्ह ना दररोज वाचायला लागेल. हे नियमावली नाही आहे, सोडून दिलं चालत नाही. शब्दचिन्ह प्रत्येक पॅसेजमध्ये येणारच आहे. आता आहे ह्यो म्हणजे कोणत्याही बी वाक्याचा शेवटच असतो, होता, आहे, झाले, असे शब्द किती शब्दचिन्ह तुम्हाला यूज करावं लागते. तर मग पॅसेज करता करता ना शब्दचिन्हाचा बी सराव होणारच आहे. पण तरी तुम्हाला दररोज सकाळी वाचायचे. सकाळी कमू म्हणतो मी, कारण ते नाही का आपण म्हणतो ना ध्यानात जास्त राहतं सकाळी, वातावरण फ्रेश असतं, परत आपलं बी मूड एकदम थकलेलं नसतं. रात्री कसं दम दमतो आपण रात्री, तर सकाळी एकदम फ्रेश असतं. मग तेव्हा आपण शब्दचिन्ह वाचले तर आपला फायदा होईल. बाकी काय आपण लोळतो थोडं खेळतो, त्यात फायदा काय, तेवढं शब्दचिन्ह वाचली नाही तर आपण काय गप्पा मारतो पण वेळ वाया जातो. सकाळचं काय होतं तरी दोन दोन टाइमपास होतो आणि ते का भविष्यासाठी थोडी फायदा होणार आहे गप्पा मारणं. काही तुम्ही नॉलेज मिळत असाल सकाळी तरच चांगले ना, मग त्याच्याऐवजी आपण तुम्ही फक्त शब्दचिन्ह वाचा म्हणजे तुमचा फायदा होईल. बरं, हे हे जर दोन झाले ना तुमचे, हे पहिलं आणि दुसरं, तर मग तुमचं की पूर्ण स्टेनो झाले शिकून हे पाच ह्याच्यात, तर सगळ्यात महत्त्वाचं शब्दचिन्ह पाठ करा, पहिले पाच धडे चांगले करा आणि त्यातले हे जे ना गिरू गिरू प्रॅक्टिस करायची. एवढं झालं तर तुमचं म्हणजे स्टेनो झालेलं आहे. आणि म्हणजे निम्म पुस्तक नाही का स्टेनो शिकायला लागतं, आणि त्याच्या पुढे नुसतं एवढं तिसरं टॉपिक ते म्हणजे गट विभाग परिशिष्ट.
बरं, इथपर्यंत चांगलं झालं तरच याच्यापर्यंत यायचं आहे. असं नका करू की हे पहिले पाचपर्यंत झालेले तुमचे बरं का धडे, मग सहाव्या धड्यापासून सुरू झालं, सहावा धडा शिकायचा हे दहा शब्द करायचे, सातवा धडा शिकायचा हे दहा शब्द करायचे, तसं करी करायचं डोक्यात ठेवूच नका. कारण का हे जे शब्द आहेत ना हे ह्या नियमांना लागूनच आहे. समजा तुम्हाला तुमचं नचा अंकुश जर झालंच नसेल तर परिशिष्टामध्ये शंभर नच्या अंकुशाचा उपयोग आहे. तुम्हाला काय कळणार आहे, तुमचे म्हणजे कन्सेप्ट क्लिअर नाही ना ती. मग जेव्हा तुम्ही धडा शिकता तेव्हा तुम्हाला कळून तो शब्द तरी कसा झालेला आहे. बरं, आता पुढचं म्हणजे गोष्ट आहे की आपलं ध्यानात राहत नाही आपण शब्द लिहिलेले. आता किती दोन हजार का दोन हजार नऊ असं काहीतरी शब्द येते नाही का, घाबरू नका, लई नाही येते. जर करायचं असेल तर स्टेनो तर एवढं करायला लागणार आहे, सोपं आहे तरी बी. काय आहे ते शब्दानुसारच आहे. आता समजा कायम तर य सोडलेलं आहे का म, सोपं आहे. परत स्वर नाही काही नाही, सहज ध्यानात राहतं, शब्दानुसारच येते. परत स्वरानुसार का आचा स्थान आहे म्हणजे आ प्रथम स्थान आहे सॉरी, मग रेषेच्या वर का म, सोपं आहे. असे करू म्हणजे काय करायचं, मा म्हणणं आहे की सगळं स्टेनो झालं का हे किती पंचवीस धडे आहेत ना, पंचवीस सव्वीस, तर त्याच्यानंतरच आपल्याला हे करायचं आहे. त्याच्या म्हणजे हे शिकता शिकता हे जर करायला लागलं तर तुमच्या डोक्यात बसणार नाही. जेव्हा मग हे कळलं ना धडे कसे येतं, मग तुम्हाला शब्द कळून काय, मग ते डोक्यात फिट्ट बसते नेमकं काय. तर मग आपलं काय करायचं आहे की, आणि हां हे किती किती करायचे तर असं जर तुमच्या डोक्यात असेल की सर शिकून झाले पण गट करायचे बाहेर आले, पण आता किती करायचे एका दिवसात किती करायचे, तर माझं म्हणणं आहे एका दिवसात तुम्हाला जेवढे करता येईल ना तेवढे करा. तुम्ही आठवडाभर करीत बघा ना, म्हणजे करीत राहा, क किती जास्तीत जास्त तुमचे किती वर राहिलेत तर तेवढंच दररोज करायचा प्रयत्न करा. समजा तुमचे झाले पन्नास, असं काही नाही की तुम्ही जास्तीत जास्त म्हणजे लगेच एका दिवसात दोन हजार थोडी होणार आहे. पाच जेवढं तुमच्या मनावर आहे. आता तुमची कॅपॅसिटी I Q level किती मला माहीत नाही, दररोजचे दहा दहा बी होऊ शकते, काय अडचण नाही आहे. जितके तुमच्या होईन ना तेवढे करीत राहा. फक्त स्टेनोशिवाय ना दुसरं काही डोक्यात ठेवू नका की म्हणजे स्टेनो बी करीन आणि हे बी करीन, कारण याच्या नादात स्टेनो काही होणार नाही. स्टेनोला प्रॅक्टिस लागती, भरपूर लागती, किती का वया भरलं तरच तुमचं म्हणजे काही ना काही होणार आहे. लई थोड्या प्रॅक्टिसने काही होणार नाही. आता समजा तुम्ही थोडी प्रॅक्टिस केली क हे क क क क क, पण थोड्या दिवसांनी तुमच्या ध्यानात राहणार नाही हे क आहे का हे क आहे, प क त सगळं तुमचं गोंधळ होईल, जास्त प्रॅक्टिस करायला लागेल. हे झालं पहिल्या धड्यात समजा मी उदाहरण दिलं, पण बाकीचे नंतर लई मोठं आहे. मग आणखीन प्रॅक्टिस जास्त करा, सगळं सोपं वाटेल तुम्हाला. मग हे गट विभाग परिशिष्ट, यातून गट आणि विभाग हे कसे शब्दचे सगळे परिशिष्ट शब्द पण त्याचे वेगळे आहेत. म्हणजे राज्याची नावे, गावाची नावे, वारांची नावे, परत सगळे शब्दचिन्ह बी एकत्र दिलेले परिशिष्टमध्ये. ठीक आहे.
म्हणजे थोडे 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 करीत करीत शेवटपर्यंत जा. आणि माझं सगळ्यात म्हणणं हे महत्त्वाचं की जवळ सगळी प्रॅक्टिस होत नाही ना तर पेपर द्यायचं डोक्यात ठेवू नका. आता समजा तुम्ही जे व्हिडिओ बघत असाल, तुमची सगळी प्रॅक्टिस झालेली नाही आहे, पण तुम्ही आता फॉर्म भरला स्टेनोचा, पेपरलाच जाऊ नका तुम्ही, कारण नंतर काय फेल होऊन तर परत येतात. समजा तुमची परिशिष्ट याचा काही अभ्यास नसेल झालेला, पण नियम चांगले येतं आणि तुमचा पॅसेज होतोय, तर मग काय अडचण आहे, मग पेपरला जा. नाही तर मला म्हणता, म्हणजे घरच्यांना म्हणता की हे म्हणले की नका जाऊ, तसं नका करू. हे एवढं मेन नाही आहे सिक्स्टीच्या पेपरला, एटीच्या पेपरला हे एवढं मेन नाही. मेन आहे पण समजा लई बी नाही आहे. ते स्लो स्पीड असते, आपण पूर्ण संकेतरेखा काढून करू शकतो. हे काय स्पीड वाढायला मग ऐंशी, शंभर, एकशे वीस, ठीक आहे, ऐंशीला थोडं थोडं काय ना होतच असतं तवर. पण जर तुमचं नियम पक्के नाही असं नसेल ना, मग स्टेनो म्हणजे पेपर देऊन फायदा नाही. आधी पूर्ण प्रॅक्टिस करा आणि मगच पेपर द्या, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे स्टेनोमध्ये. नाही तर काय परत तुम्ही गेले पेपरला आले आणि नापास झाले. आता तुम्ही स्टेनो करता हे जवळजवळ सगळ्या जगालाच माहीत असणार आहे तुम्ही स्टेनो करताय म्हणून, कारण आपण वेगळं काही करू राहिलो तर आपल्याला उत्सुकता होती आपल्याला सांगायची. मी बी लय जणांना सांगून बसलो की मी माझा स्टेनो झाले असं तसं, तुम्ही बी सांगितलं असताना मी स्टेनो करतो करते वगैरे नाही का, त्यामुळं. आणि मग आता तुम्ही हे बी सांगता की मी फॉर्म भरलाय, मग आता रिझल्ट आलं आणि तुमचं जर आवडच गेलेलं असेल तर मग तुम्ही हे बी सांगणार की माझं फेल बी झाले म्हणून, चव जाईन. आणि काय की पुढच्याच्या मनात एक भीती बी बसन, तर तुमच्याच मनात सुद्धा असं वाटत नाही मी तर वर्ष घातलाय, दीड वर्ष घातलाय, स्टेनोचं होऊ नाही शकलं, इतकं आवड आहे का स्टेनो, मी नाही करू शकत, सोडून देतात, असं भीव वाटेन तुम्हाला ते. त्यापेक्षा मी जवळजवळ दोन वर्ष प्रॅक्टिस केलेली याची, मगच पेपर दिलेला. मी आता एवढं ध्यानात नाही, कोरोनामध्ये शिकवलं होतं मला माझ्या आईने, मग त्याच्यानंतरच आईने मग क्लास सुरू केले माहिती आहे का, म्हणजे आम्हाला शिकवलं तिने. तर मग आम्ही असं ट्रेन झालो, माझ्या संग दिदी बी होती ना, माझी सख्खी बहिणी आहे, एक वर्षाने मोठी, तिने आणि मी दोघांनी केलं होतं. तर मग आम्हाला शिकवल्यापासून त्याच्या डोक्यात आलं की क्लास घ्यावं, मग ती आता क्लास घेते बी, ठीक आहे, ऑफलाईन घेते, ऑनलाईन नाही घेत. ऑनलाईन मी घेईन थोड्या दिवसांनी का बघू, नाही तर मी बघन मी का घ्यायचं, पण मी घेणार आहे ऑनलाईन, यूट्यूबवर लाईव्ह घेणार आहे. वाटलंच ऑनलाईन फी बी घेईन, नाही फी नाही घेणार, जाऊन द्या, नंतर पाहू ते फीचं, ते जाऊन दे विषय. आपलं हे हो अभ्यास कसा करावा होतं हे होतं चालू, माझ्या ध्यानातूनच गेलं, मी दुसऱ्या ह्याच्यात गेलो चुकून. तर मग जवळ तुमची प्रॅक्टिस होत नाही तवर काय पेपर देऊ नका. आणि मी जर सांगितलं ना तसा अभ्यास एकदा करून बघा. सुरुवात असताना तुमची, तर मी जर सांगितलं सगळं फॉलो करा. सुरुवातीला तुमचा पहिला धडा सुरू होईल, मग तुम्हाला पहिले पाच करायचे ध्यानात राहिले पाहिजे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर पक्क नाही करायचं असणार का, पक्क करायचं, पक्क करायचं. पण समजा इतके नियम येतो, रोला असं वापरायचं, हे शब्द आला तर हे करायचं, हे शब्द आला तर हे करायचं, हे र आलं तर हे असं र काढायचं, आणि जर त्याच्यानंतर हे आलं तर असं उलटं र काढायचं, म्हणजे पूर्ण आपलं टेन्शन आहे तुम्हाला, नियम ध्यान राहीना. एवढं काही टेन्शन नाही घेत, समजून घ्यायचे नियम बरं का. जर तुम्हाला समजलं नाही दहा वीस विचारा सर लोकांना, ठीक आहे, त्यांना सांगायच लागणार तुम्ही पैसे भरलेले तर. जर तुम्ही इन्स्टिट्यूटमध्ये असाल तर बरं का, तुम्ही पैसे भरलेले तर तुम्हाला ते समजल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ नका. शिक्षकांना म्हणा सर मला नियम कळा ना, शंभर वेळेस विचारा बरं का त्यांना. पण पुढे गेलं का मग ते टेन्शन राहतं. परत असं बी टेन्शन राहतं की माझं आधीच राहिलेलं आहे, पुढं गेलं तर मागचं कसं कच्चं राहीन ते, मग काय करायचं. तर पुढे जातात तुमचं मागच्यामुळं पुढच्यात लक्ष लागायचं नाही, ते तसंच पुढे जाईन, मागचं आधीच कच्चं, हे बी कच्चं, सगळं कच्चं, स्टेनो अवघड आहे. परत तसं नको व्हायला. त्यामुळे काय करा, सुरुवातीपासून चांगला अभ्यास करा. हे जर सांगितलं तसं एकदा प्रयत्न करून बघा, हे आधी पाच धडे असं करून बघा, तुम्हाला जमलं तर करा, नाही तर तुम्ही काही स्वतःहून बी वेगळे टिप्स करू शकता. स्टेनो म्हणजे काही वेगळं नाही आहे, फक्त दडपण घेऊ नका स्टेनोचं, मा एवढंच म्हणणं आहे. स्टेनोला घाबरू नका बस. हे जर तुम्ही केलं ना तर तुम्हाला काहीच अवघड नाही. स्टेनो तुम्ही पास होता, मग सगळे जग म्हणजे कसं तुमच्या गल्लीत तुम्ही पास झाले तर मग बाकीचे म्हणते अरे यार ह्यो पास झाला, ह्यो नोकरी इतके पैसे मिळ कमीतो ह्यो स्टेनोवरून, आपण बी करायला पाहिजे का. मग तुमच्याहून कोण लई जण इन्स्पायर होते ना आणि ते बी स्टेनो करते ना. स्टेनोला स्कोप आहे. मला बरेच जण विचारते सर स्टेनो स्कोप आहे का, लई आहे. तुम्ही ऐकले बी असन की किती क स्कोप याला लई आहे. तुम्ही फक्त करा, चांगली नोकरी मिळवा, पैसे कमवा. ठीक आहे, धन्यवाद.